लोकनेते समाजभूषण स्वर्गीय संभाजी अण्णा भुजबळ यांच्या 34व्या स्मृतिदिनानिमित्त तळेगाव ढमढेरे येथे भव्य खुल्या पुरुष कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. सध्याच्या डिजिटल युगात तरुण पिढी मोबाईलच्या दुनियेत रमलेली असताना मैदानी खेळांचं महत्त्व अधोरेखित करणारा नवा आदर्श आयोजकांनी समोर ठेवलाय. या स्पर्धेला भाजप महाराष्ट्र राज्य युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुपजी मोरे यांनी भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या. गेल्या 34 वर्षापासून संभाजी अण्णा भुजबळ यांच्या विचारांचा वारसा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य युवा कार्यकर्ते पंडित भुजबळ आणि त्यांचे सहकारी अत्यंत उत्साहाने करत आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांचे असे झाले असून त्यांनी देखील या स्पर्धेला शुभेच्छा दिल्यात. स्पर्धेचं नियोजन आणि आयोजनाबाबत Maharashtra News Live चॅनलशी संवाद साधताना आयोजक पंडित भुजबळ यांनी सविस्तर माहिती दिली आहे. उपसंपादक घनश्याम तोडकरसह पुणे जिल्हा प्रतिनिधी शुभम केसकर, शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे.
लोकनेते समाजभूषण माननीय स्वर्गवासीय संभाजी अण्णा भुजबळ यांच्या 34व्या दिनानिमित्त आज तळेगाव ढमढेरेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कबड्डीच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर सध्याच्या काळामध्ये मुलांच्या हातामध्ये मोबाईल असताना आता आयोजकांनी मैदानी खेळाचं आयोजन करत एक आदर्श लोकांपुढे ठेवला. आपल्यासमोर आयोजक आहेत. काय सांगाल, इकडे मैदानी खेळ युवा पिढी विसरत चालले, मोबाईलच्या दुनियेमध्ये हरवून गेलेले आहे आणि अशातच तुम्ही महिलांचे असतील, पुरुषांचे असतील, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कबड्डीचे सामने घेत आहे, आपल्या अण्णांच्या स्मृतिदिनानिमित्त हे सामने घेत आहे. काय पहिली प्रतिक्रिया, काय सांगाल?
निश्चितपणे गेली 34 वर्षापासून आम्ही अण्णांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने खरं तर या स्पर्धांचं आयोजन करत असतो. या स्पर्धांमध्ये अण्णांनी रक्तदान शिबिर आणि कबड्डी स्पर्धा हे दोन उपक्रम त्यांच्या हयातीमध्ये या ठिकाणी सुरू केले होते आणि म्हणून त्यांच्या स्मृतीला खऱ्या अर्थानं अभिवादन म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी या स्पर्धांचं 34 वर्षापासून आयोजन करत आलेलो आहे. या स्पर्धांच्या निमित्तानं किंवा स्मृतिदिनाच्या निमित्तानं 34 वर्षापासून कबड्डीच्या स्पर्धा, रक्तदान शिबिर असेल, त्याच्याबरोबर मॅरेथॉन स्पर्धा असतील, व्याख्यानमाला असणे, मोठमोठे त्यानिमित्ताने मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष फमू शिंदे असतील किंवा दमा मिरासदार सारखे व्याख्याते या ठिकाणी येऊन त्यांनी आपलं व्याख्यान या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर कीर्तनाच्या निमित्तानं आध्यात्मिक मार्गदर्शन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या निमित्ताने मोठे मोठे कीर्तनकारांचे कीर्तन सोहळा या ठिकाणी अण्णांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिराच्या निमित्तानं आमच्या तळेगाव ढमढेरे परिसर असेल आणि शिरूर तालुका असेल, या तालुक्यातून मोठ्या संख्येने रक्तदाते या ठिकाणी येतात आणि या रक्तदानाच्या यज्ञकुंड्यामध्ये आपला सहभाग नोंदवत असता येते. अशा हा जो काही अण्णांचा स्मृतिदिनाचा जरी कार्यक्रम असला तरी तो आमच्या दृष्टीने एक कदाचित स्मृतिदिन हा आनंदाने साजरा नाही करावा, परंतु आम्ही अण्णांच्या स्मृती जागृत ठेवण्याच्या दृष्टीने अण्णांनी सुरू केलेले उपक्रम समाजामध्ये चालू ठेवण्याच्या दृष्टीने आज हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये साजरा करत असतो.
राजमाता जिजाऊ संघ विरुद्ध डॉक्टर पतंगराव कदम संघ. आपणास तिसरा व अंतिम पुकार, आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
हा कार्यक्रम साजरा करत असताना अण्णांचा मित्रपरिवार संपूर्ण शिरूर तालुक्यामधून काम करत असणारा आमच्या बरोबर सातत्याने सहभागी असतो
मुलांसाठी पुरुषांचा पहिला सामना सागर अप्पा गंधर्व क्लब मलठण विरुद्ध सिद्धेश्वर क्लब तळेगाव.
आणि त्यांच्याबरोबर आमच्या या तळेगाव ढमढेरे आणि परिसरामधले अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये आमच्या बरोबरीने कदाचित आमच्या दोन पावलं पुढं
आपणास खेळण्यासाठी तिसरा व अंतिम पुकार, आपण क्रीडांगण क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे.
सर्वांना विनंती आहे, समोर माईक सुरू आहे, कृपया 2 मिनिटं आपण माईक बंद ठेवायचा आहे.
या कामामध्ये सहभागी असता येते आणि म्हणून निश्चितपणाने सर्व कार्यकर्त्यांच्या आधारावरती अण्णांचा हा स्मृतिदिन आतापर्यंत अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण या ठिकाणी आता पाहतो आहे या भव्य कबड्डी स्पर्धा. खरं तर या तालुक्यातला हा कबड्डी स्पर्धा हा सगळ्यात मोठा स्पर्धा या ठिकाणी तालुक्यातलं आयोजन आपण या ठिकाणी करतो आहे.
मी एकच तुम्हाला एक प्रश्न थांबवतो की गेल्या 34 वर्षापासून आपण अण्णांची परंपरा असेल, अण्णांनी दिलेली शिकवण असेल, अण्णांनी दिलेले आदर्श आपण जोपासतो, एकंदरीत काय आव्हान आहे? गेल्या 34 वर्षांपासून जे अण्णांनी दिलेली एक परंपरा, एक संस्कृती आहे, हे आपण आहे तशी लोकांसमोर आणतोय, आहे तसं नियोजन करतोय, हे कशा प्रकारे आव्हान असतं? अण्णांची आठवण, अण्णांचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत आहे, ते काय पहिली भावना आहे?
खरं तर आज या ठिकाणी अनेक मान्यवर या स्मृती दिनाच्या निमित्तानं उपस्थित राहत असता येते आणि सर्व जे मान्यवर आहेत कदाचित आम्ही अण्णांच्या बरोबर आमचा काम करण्याचा योग आलेला नाहीये. अण्णा गेले त्यावेळी मी 5 वर्षाचा होतो आणि आमच्या बरोबर काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी अण्णांना पाहिलेलंच नाहीये. 25-30 वर्षाचे कार्यकर्ते आज आमच्या बरोबर काम करता येते, परंतु जे मान्यवर या ठिकाणी येतात आणि प्रतिक्रिया व्यक्त करतात त्यावेळी त्यांच्या विचारांमधून अण्णांच्या स्मृती आमच्या समोर जागृत होत असता येते आणि निश्चितपणाने त्या स्मृतीचं उजाळा देण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते करत असता येते. कदाचित कोणीतरी बाहेरचे कार्यकर्ते येत आहेत आणि अण्णांच्या आठवणी ज्यावेळी या ठिकाणी समर्पित करतात, आम्हाला सांगतात, त्यावेळी त्या स्मृती जागृत करून ठेवणं हे अण्णांचे वारसदार म्हणून निश्चितपणानं आम्हाला या ठिकाणी खरं तर ते करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज आम्ही या स्मृती जागृत ठेवण्यासाठी या सर्व विचार आमच्यापर्यंत येत आहेत, ते जागृत ठेवावं म्हणून आम्ही हे सगळे कार्यक्रम करत असतोय. हेच आमच्या पुढे सर्वात मोठं आव्हान असेल आणि पुढच्याही काळामध्ये हा कार्यक्रम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या आधारावरती याही पेक्षा मोठ्या स्वरूपामध्ये तालुक्यामध्ये संपन्न व्हावा असा आमचा खरं तर मानस आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्या दृष्टीने आज प्रयत्न करत आहोत.
नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत, कार्यकर्ते आहेत, जे अण्णांच्या विचाराला प्रेरित होऊन आज त्यांच्यासोबत आहेत. गेली मित्रांनो 34 वर्षापासून परंपरा जोपासणं, गेल्या 34 वर्षापासून ती पिढी, ते अनुभव, त्या गोष्टी जोपासणं, त्या लोकांपर्यंत आणणं, हे सगळं काम इथले कार्यकर्ते करत. आपल्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते, काय सांगाल, गेली 34 वर्षापासून आपण अण्णांचे विचार लोकांसमोर आणतो, मोठमोठ्या प्रकारचं खेळाचं नियोजन केलेलं आहे, काय पहिले?
डॉक्टर पतंगराव कदम आपल्या विरुद्ध क्रीडांगण संघ क्रीडांगणामध्ये हजर आहे, त्वरा करा आपण. डॉक्टर पतंगराव कदम आपणा विरुद्ध खेळणाऱ्या संघ
हे सगळं दिनाच्या निमित्तानं आम्ही गेली 34 वर्षापासून हे जे नियोजन करतोय, खरंच आम्हाला अण्णांना सगळ्या छोट्या कार्यकर्त्यांनी तर पाहिलं नाही, आम्ही थोडाफार सहवास लाभला आम्हाला अण्णांचा. तर त्या सहवासाच्या त्या आठवणींच्या ह्याच्यावर अण्णा कसे होते, काय होते हे सगळं आम्ही थोडंफार प्रमाणात अनुभवले.
रामदास फुगे सर, आपण क्रीडांगण क्रमांक 2 वर या.
आणि अण्णांच्या जीवन कार्याचा आढावा पाहिला तर अण्णा इथं असताना पाणी परिषद अण्णांनी घेतली, नाफेड कांद्याचं जे आंदोलन होतं अण्णांनी
अतुल जगताप आपण क्रीडांगण क्रमांक 1 वर जा.
ते अण्णांनी केले.
केलं, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची परमिशन अण्णांनी आणली, PMT सेवा सुरू केली. अनेक तरुणांना इथं शिरूर तालुक्यामध्ये अण्णांनी नोकरी धंद्याला लावलं. अण्णांचा खूप मोठा कामाचा पसारा होता. अण्णा गरीब घराण्यातून इथून गेल्यानंतर पुण्यामध्ये मॉडर्न कॉलेजला आणि त्यानंतर भोर या ठिकाणी LLB शिक्षण पूर्ण केलं. संघाच्या विचारात अण्णा आले.
नक्की.
संघाच्या विचारात आल्यानंतर अण्णांनी संघ परिवारामध्ये काम करत असताना गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, प्रकाशराव
अटलजी वाजपेयी असतील.
जावडेकर साहेब असतील यांच्याबरोबर आणि अण्णा इथं तळेगावमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांना सुद्धा पाणी परिषदेला घेऊन आले होते. अण्णांचं खूप मोठ्या मोठ्या म्हणजे व्यक्तींबरोबर संघाच्या माध्यमातून संपर्क होता. अण्णांचे विचार आता अण्णा असायला हवे होते. अण्णा जर असते तर शिरूर तालुक्याला किंवा पुणे जिल्ह्याला मोठं म्हणजे दिशा मिळाली असती असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं दुर्दैव असं की अण्णा आम्हाला लवकरच सोडून गेले. ते
अण्णा जरी लवकर गेले असतील तरी अण्णांचे आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमीच आहेत. खरं मी तुम्हाला जर थांबवतो, बघायला गेलं तर मित्रांनो, गेल्या 34 वर्षापासून आपल्या अण्णांचा, स्वर्गवासी अण्णांचा, लोकनेते लोकभूषण संभाजी अण्णांचा जो वारसा आहे, ती परंपरा आहे, कार्यकर्ते अगदी मनापासून जोपासतात. 34 वर्ष झाले याच्यामध्ये रक्तदान शिबिर असतील, कबड्डीसारखे मोठमोठे कार्य स्पर्धा असतील, याचं आयोजन करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकीकडे युवा मुलांचा कौल मोबाईलकडे असताना आता मैदानी आणि साहसी खेळाचं आयोजन कार्यकर्ते करतात. Maharashtra News Live तर्फे तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच तुम्ही पुढे पुढे अजून कार्यक्रम घेत जा. अण्णांची स्मृती, अण्णांचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत असतील. आता तुर्तास वेळ झाला इथेच थांबायची. कॅमेरामॅन घनश्यामचं शुभम, Maharashtra News Live, Shirur.
धन्यवाद.